बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या सातव्या मजल्यावरून पडून सचिन वसंत गुडेकर या एकोणपन्नास वर्ष इसमाचा मृत्यू झाला आहे. काल म्हणजेच एकोणीस तारखेला दुपारच्या सुमारास ही व्यक्ती सातव्या मजल्यावर काम करत असताना ते पडले. त्यानंतर तळ मजल्यावर असलेल्या लोखंडी परांची आणि दोरखंडामध्ये अडकले होते. या घटनेचं वृत्त बाळकुम अग्निशमन दल विभागाला समजताच अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि त्यानंतर या व्यक्तीला बाहेर काढलं. मात्र उंचावरून पडल्यामुळे या व्यक्ती जागच्या जागी मृत्यू झाली असं अग्निशमन दलाच्या वतीने कळवण्यात आलं आहे. कापूरबावडी पोलिसांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी सिव्हिल रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं होतं. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.